सदा चक्रवाकासि मार्तंड जैसा। उडी घालितो संकटी स्वामी तैसा। हरीभक्तिचा घाव गाजे निशाणी। नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचं चिंतन आपलं सुरू आहे. या मनाच्या श्लोकाच्या चिंतनामध्ये समर्थांनी वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून कसे विषय निवडले असतील, कशी उदाहरणं निवडली असतील, किती त्याच्या पाठीमागे तळमळ, किती त्याच्या पाठीमागे भक्ताच्या कल्याणाची त्याच्या पाठीमागे आस, हे किती जाणवतं याच्यामध्ये. अनेक उदाहरणं दिलेली आहेत आणि एवढी सगळी उदाहरणं देऊन सुद्धा <clears throat> आम्हाला त्या बाबतीतलं गांभीर्य किंवा त्या बाबतीतलं महत्त्व हे भक्तांच्या किती लक्षात येतं हा एक महत्त्वाचा विषय असतो. या श्लोकामध्ये समर्थांनी जे उदाहरण दिलंय ते कमालीचं उदाहरण दिलेलं आहे की चक्रवाक पक्षी जे आहेत, या चक्रवाक पक्षाचं जोडपं, ती जोडी, ती नदी तीरी आहे आणि नदीच्या तीरावरती काय झालं की अंधार पडला आणि अलीकडे नर आणि पलीकडे मादी अशा प्रकारची अवस्था निर्माण झाली आणि दोघंही इतक्या भेटीच्या तळमळीनं, विरहानं इतके त्रस्त झालेले होते, इतके आतुर झालेले होते आणि दोघंही व्याकुळ अवस्थेमध्ये जोरजोरात ओरडत होते, जोरजोरात हाक मारत होते. त्यांच्या भाषेमध्ये त्यांची ती व्यथा त्याच्यातून जाणवत होती. हे उदाहरण अशासाठी दिलं की आपल्याला त्याच्यामध्ये जास्ती त्याच्यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही, पण हे विरह, हा जो विरहाचा जो विषय आहे, हा विरहाचा विषय मांडण्यासाठी समर्थांनी हे उदाहरण दिलं. पण या विरहामध्ये काय घडलं पुढे? त्याच्यामध्ये असं घडलं की सूर्योदय झाला आणि सूर्योदय झाल्यानंतर सूर्याच्या प्रकाशांनी, सूर्याच्या किरणांनी त्या दोघंही प्रकाशामध्ये दिसायला लागले आणि दोघांची भेट झाली. त्या चक्रवाक पक्षाच्या जोडप्यासाठी जसा सूर्यनारायण धावून आला, सूर्यदेव त्यांच्यासाठी धावून आला, तसं समर्थ असं म्हणतात की तुम्ही जर भगवंताच्या प्रेमासाठी, भगवंताच्या कृपेसाठी, भगवंताच्या दर्शनासाठी, भगवंताच्या इच्छेमुळे आपण त्याच्यामुळे सगळ्या त्याच्या प्रेमापोटी इतके आपण त्याला जेव्हा तळमळीनं, आर्ततेनं हाक मारतो ना, तेव्हा भगवंत कोणत्या ना कोणत्या तरी रूपानं आपल्यासाठी धावून येत असतो. अशी अनेक उदाहरणं आहेत आपल्या उद्धारासाठी, ही संतांनी सगळी दिलेली उदाहरणं आहेत. आता त्यांच्यातला जो विरह आहे त्या विरहाचं कितीही जरी शब्दांनी वर्णन करायचं म्हटलं तरी ते होणार नाही, होऊ शकत नाही. कारण त्या ठिकाणी तेथे पाहिजे जातीचे अशा प्रकारची अवस्था आहे की त्या ठिकाणी तिथे त्यांनाच विरह तो होतो की जो भक्त परमेश्वरासाठी इतका व्याकुळ होऊ शकतो, इतका विरह वेडा होऊ शकतो. हा खरं तर त्या नरमादीचा विषय नव्हता, त्यांच्यामधल्या विरह प्रेमाचा तो विषय होता. आणि तो विरह, त्या विरहाला दूर करण्यासाठी, त्यांना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी सूर्यनारायणाला त्यांच्यासाठी धावून जावं लागलं. अशा प्रकारचं उदाहरण समर्थ या ठिकाणी देत आहेत. हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. आता हे निस्सान नावाचं एक नगारा म्हणजे एक वाद्य आहे. हे निशाणा म्हणजे ते एक अशा प्रकारचं नगाऱ्यासारखं एक ते वाद्य आहे आणि ते वाद्य निस्सान नावाचं वाद्य नगाऱ्यासारखं वाद्य आहे. त्याच्यावरती जेव्हा घाव पडतो त्याच्यातून जेव्हा तो ध्वनी निर्माण होतो, अशा प्रकारची उदाहरणं समर्थांनी इथे दिलेली आहेत. आणि समर्थ पुढे असं म्हणतात की हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी, दुपेक्षी कदा रामदास अभिमानी. आता इथे एक मला छोटंसं थोडंसं चिंतन माझ्यासमोर येतं आणि ते चिंतन बघणं खूप गरजेचं असतं. हे चिंतन अशासाठी बघायचं की बघा की भक्ताच्या हाकेला म्हणजे त्या चक्रवाक पक्ष्यांच्या हाकेला सूर्यनारायण धावून आला. आपण नेहमी म्हणतो की भक्ताच्या संकटाच्या वेळी देव धावून येतो, देव त्याच्यासाठी आपल्या भेटीला येतो किंवा देव धावून येतो. भक्ताच्या हाकेला देव धावून येतो म्हणजे नेमकं काय होतं आणि आमच्या काय अपेक्षा असतात? आमच्या अपेक्षा अशा असतात की आमच्यावरती एखादं संकट आलं, आमच्यावरती एखादा काहीतरी आघात झाला, आमच्यावरती काहीतरी असं संकट कोसळलं की आम्हाला असं वाटतं की आता भगवंतानी आम्हाला याच्यातून बाहेर काढण्यासाठी स्वतः इथे यावं. असा कसा येईल तो? असा जर भगवंत आला तर त्या भगवंतातलं सत्यत्व राहील का? नाही राहणार. भक्ताच्या हाकेला देव धावून येतो याचं स्पष्टीकरण समर्थांच्या विचारांनी जर मांडायचं झालं आणि मला माझ्या बुद्धीला वाटतं ते जर सांगायचं झालं तर भक्ताच्या हाकेला देव धावून येतो याचा अर्थ की त्या संकटातून बाहेर पडण्याचे उत्तम मार्ग देव दाखवत असतो. बाहेर पडण्यासाठीचे अतिशय चांगले मार्ग तो दाखवत असतो. मग हे काय कमी आहे? हे महत्त्वाचं आहे की नाही? संकटातून बाहेर काढायचं म्हणजे काय, तो संकट पडल्यानंतर आपल्यासाठी धावून येणार आहे म्हणजे काय गाडी घेऊन येणार आहे का? धावून येणार आहे म्हणजे आमची संकल्पना काय असते? आमची संकल्पना असते की हे ताबडतोब लगेच आमच्यावरचं संकट निवारण झालं पाहिजे, आमच्यावरती आघात नाही झाला पाहिजे, आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे. असं नसतं.
भक्ताच्या हाकेला भगवंत धावून येतो याचा अर्थ संकटातून बाहेर पडण्याचे उत्तम मार्ग हा भगवंत आपल्याला दाखवत असतो आणि त्या मार्गाप्रमाणे आपल्याला वाटचाल करायची असते. त्या मार्गाप्रमाणे आपल्याला आपला जो काही हे आहे मार्ग तो त्याप्रमाणे आपल्याला बदलायचा असतो. संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग देवानं दाखवल्यानंतर ते आपल्याला स्वीकारता आले पाहिजे. ते आपल्या मनासारखे असतीलच असं नाही, ते आपल्याला सोयीस्कर असतीलच असं नाही, पण भगवंतानी मार्ग दाखवलाय ना म्हणजे तो कल्याणाचा मार्ग असणार. आणि नेहमी एक लक्षात ठेवा, या श्लोकाच्या चिंतनातून आपल्याला सांगू इच्छितो की चांगल्या मार्गावरती जात असताना अधिक खडतरता असते, अधिक त्रास असतो, अति अति उद्विग्नता तिथे येत असते, अतिशय खडतर प्रवास असतो. कारण आपल्याला या खडतर प्रवासातून पोहोचण्याचं जे ठिकाण आहे, आपलं पोहोचण्याचं जे स्थान आहे ना, ते स्थान हे अजरामर स्थान आहे आणि ते स्थान आपल्याला द्यायचं आहे, ते स्थान आपल्याला मिळवायचं आहे. त्या स्थानासाठी आपल्याला भगवंतांनी मार्ग दाखवलेला आहे. सुखामध्ये ऐश्वर्यामध्ये कसं इकडे आम्हाला सुखही पाहिजे आणि भगवंतही पाहिजे, या दोन गोष्टी या एका म्यानामध्ये बसू शकत नाहीत. भगवंत हवा असेल तर खडतरता आहे, त्रास आहे, संकट आहेत, अपमान आहेत, आपल्या मनाला अनेक प्रकारच्या यातना आहेत. या सगळ्याच्या सगळ्या जर सोसण्याची जर आपल्याला त्याची तयारी असेल आपल्या मनाची, तरच या भगवंताच्या कृपेच्या मार्गाची याचना त्याच्याकडे करावी. अन्यथा भगवंत कधीही आपलं अकल्याण करणार नाही. आपल्याला सुखासुखी ऐश्वर्यामध्ये गादीवरती लोळून असं कधी सुख मिळालंय का? आणि जे गादीवरती ऐश्वर्यामध्ये सुखामध्ये जे लोळत असतात त्यांचं सुख किती किती काळ टिकत असतं, किती त्याच्यामध्ये तो काळ त्यांना ते सुख देत असतो, तर ते त्यांना सुख देत नसतं. अगदी गादीवरती ऐश्वर्यानं लोळणाऱ्यांना सुद्धा ती गादी टोचत असते, ती त्रास देत असते, ती त्यांना यातना देत असते. पण जगाच्या दृष्टीने असं वाटतं की काय माणूस ऐश्वर्यामध्ये राहतोय, किती सुखसंपन्नतेमध्ये राहतोय, किती ऐश्वर्य यांच्याकडे आहे. पण हे ऐश्वर्य हे चिरकाल टिकणारं नसतं. आणि म्हणून कष्टानं आपल्या स्वतःच्या जिद्दीवरती, आपल्या स्वतःच्या प्रयत्नावरती आपल्याला जे प्राप्त होईल, जे मिळवता येईल तेवढंच आपण मिळवावं. म्हणून या श्लोकांचं चिंतन हे त्यासाठी आहे.
सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा, हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. हा हरिभक्तीचा घाव म्हणजे नामस्मरण, नामचिंतन, नामाचा गजर. आणि भगवंताच्या नामाचा गजर जिथे होतो तिथे त्याला हाक मारली जाते. अशा ठिकाणी समर्थ म्हणतात हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी आणि मग नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.